बया गरम कसलं व्हायला लागले. आणि या पत्र्याच्या घरात स्वयंपाक करणं म्हणजे लय अवघड आहे. गॅस समोर उभारणं म्हणजे आगी समोर उभारणं आहे, लय अवघड आहे. कवा व्हायचा बंगला आणि कवा नाही. काय रे बिल्या वारडा होतंय? काय नाही ना, लय म्हणजे लय. आज आहे ना काय बी करून ह्यांना हॉटेलला जेवायला चला म्हणते. चला ह्यांना म्हणते.
रुको जरा, सबर करो.
होय हो.
काय?
पत्राला तापलेच, गॅस समोर उभा राहू सुद्धा वाट नाही बघा.
हा.
आज मी स्वयंपाक काय करणार नाही, हॉटेलला जायचं.
हॉटेल?
हा.
का पागल बिगल झालीस का काय? हॉटेलला जेवाय जायचं?
मम्मा तिकडे सरक ग.
पैसे बिशे नाही तर हॉटेल आणि बिटेल करायला लागली.
हॉटेल बिटेल करायला लागली ना तर गॅस समोर जाऊन 2 मिनिटं उभा राहावा, मग कळतंय कसं होतंय ते. जीव लाही लाही व्हायला लागलाय नुसता.
मग तू बी ना तिकडे 8 तास काम करून दाव, म्हणजे कळल की कष्ट काय असतात, मेहनत काय असते ती.
अहो मी काय रोज चला म्हणाले,
हा, इथं उचलली जीभ लावली टाळू लागे हॉटेलला. इथं किती घाम गाळावा लागतोय, किती मेहनत करावं लागते, कळतं तिथं गेल्यावर.
मी तुम्हाला रोज चला म्हणजे नाही, आजच चला म्हणजे आज मला कटाळा बी आलाय.
हा, लय नको नाटकं करू, जा स्वयंपाक कर जा, कसा असेल तसा. लागली ही करा हॉटेलला चल. इथं 8 तास बुधबुधा पडतोय काम करून.
लय खुनसा माणूस आहे तुम्ही, आणि चिंगट तर एक नंबरचा इथं.
हा कोणचा आहे?
घरा या पुरीला करते स्वयंपाक.
मी नसतो घेत जा.
आओ आओ बाबा चला ना तिकडं.
कुठं?
हा तिकडं गावात, तिकडं गावात हॉटेलला चला की.
हॉटेलला चला की तुला काय जातंय बोलायला?
आओ पण चला की ना, आजच्या दिवसच तर म्हणते.
हे बस पैसे नाही तर. हा, आजचे दिवस तर म्हणते, तुला काय जातंय बोलायला? इथं कमावं लागतंय बापाला, मेहनत करावं लागते, घाम गाळावं लागतं.
बाबा हे काय करता? बाबा ह्या का गेम खाली आहे.
A few moments later.
Mummy झाली का भाजी?
हात झाली बाळा, जाऊन हात धु, मी आलेच जेवण घेऊन.
परे कधी आणती जेवाय, भूक लागली पोटात कावळ वडा.
अगं मम्मी
का ऐकाय जायचं काय माहिती तिला.
आली बाबा. मम्मी
करा तुमच्या मेहनतीनं, तुमच्या कष्टाने अंड्याला भाजीपाला आहे, मसाला येतो, करा आणि खावा.
परी खातं लय फिसकटलंय अगं.
हं? हं.
आता र स्वयंपाक नाही केला, भाजी बी केली नाही, काय आणून दिलंय वांगी ही कच्च सगळं आणून दिलंय.
आता न्यावं लागतंय बघा.
परे आता कसं व्हायचं ग? स्वयंपाक बी केला नाही, मम्मीनं भूक तर लय लागली.
हं.
तुला येतंय का ह्यातलं काय? मला बी येत नाही काय. एक काम करू, अजून अर्धा तास वाट बघू, म्हणजे राग बी शांत जर झाला ना तर करीन स्वयंपाक.
काय?
जा या आतमध्ये नेऊन ठेवू जा, आणि तिथं राग बी हाय का बघ तोंडावर बघ. हा
पप्पा, मम्मी लय आज भडकली. आज स्वयंपाक काय करत नसती. लय राग आलाय तिला.
परे झाला का ते राग बी कमी?
काय? राग काय तिचा कमी झाला नाही अजून. अगं माय पप्पा, लय भडकली मम्मी.
अवघड झालं गाडी, आता कसं करावं? आग तर लय पडली पोटात.
बाबा.
तू समझा? हाँ.
हे काय, हे कपडे काय असे टाकलेत अंगावर आमच्या?
अशीच टाकायची असते ती.
अगं मागासपासून भडकाय लागली, नेमकं तुझं गणितच कळा नाही. अगं स्वयंपाक बी केला नाही, कपडे बी अंगावर आणून टाकले ती.
तुमच्या मेहनतीचे कष्टाने कपडे आणलेले ती हाताने इस्त्री करायची आणि घालायची कपडे.
परे लयच अवघड झालं गाड्या, कपडे बी इस्त्री करी नाही, स्वयंपाक बी करी नाही.
हाय.
एक काम कर, मम्मीकडे जा आणि मम्मीला जरा फुगव.
काय?
कालची भाजी लय मस्त केली तीन तीन. हा जरा फुगवलं तर तेवढीच पगाळी तर पगाळी. हा आणि जा, मी कपडे तर लॉन्ड्रीला टाकून येतो.
काढा हे कपडे. हा. मम्मी, मम्मी काय करते ग?
काय नाही, बसली.
होय. मम्मी, तू काल भाजी लय छान केलती. आज मम्मी कर ना छान भाजी.
5 वर्ष याला नोकरानीसारखी भाजी करते ना, भाजी तर चांगली होणारच ना, म्हणून तर नारड्याला येऊस तर गिळताव की.
बया, आज आज खायचं होतं पण मम्मी कर नाहीच. बया, आग पडली गे पोटा. मम्मीचा तर राग कमीच होय नाही. आज उपाशीच मारावं लागतंय. आज काय खरं नाही बया. आज उपाशी मरायला लागलो. कावळं वरडायला लागलो पोटा.
धर, तुझ्या बापाचा फोन आहे.
मम्मी, तू मधात काय बोलू नको, पप्पा कट फोन करते.
5 वर्ष झालं गपच बसते. एकदा तू गप बस म्हण, एकदा तुझा बाप गप बस म्हणतोय, एकदा बापाची आई गप बस म्हणते. माझं आयुष्य तर ना गप्पच बसण्यात चाललंय बघ. बोल बापाला, कवर बोलायचे तवर बस बोलत.
बया, सकाळपासून मम्मी नुसते कुत्र्यासारखं बसा बसाच करती. सकाळपासून जेवाय बी बनवलं नाही. पोटात नुसतं कावळा वरडायला लागल्यात. Hello.
A few moments later.
Mummy, थांब ग. मम्मी, तू गावात गेलती सांगितलं का नाही?
हो महाराणी, पहिले बाहेर जाताना तुझ्या बापाला सांगत होते, पुन्हा तुझ्या आजीला सांगायला लागले, आता बाहेर जाताना तुला सांगून जाते. हा, चुकलं बरं का.
देवा, मम्मी मी चांगली म्हणते तरी मम्मी उलपाटच बोलती. हिचा काय राग शांतच झाला नाही. मम्मी, हे गाणं ऐक की किती छान आहे.
5 वर्ष झालं तुझ्या आजीचं ऐकत होते, पुन्हा तुझ्या बापाचं ऐकायला लागले, आता तुझं ऐकते. माझं आयुष्य सगळं ऐकण्यातच जाणार आहे.
मम्मी, तुझा काय राग शांत होईना. लय अवघड आहे बाई तुझा.
Pari, वातावरण शांत झालं का नाही?
काय? अहो पप्पा, राग काही शांत झाला नाही, हाय असाच आहे. वातावरण गरमच आहे.
वातावरण गरमच आहे. आता काय करावं अगं? अगं परे, हॉटेलला चल म्हणती, लय खर्च होतोय ग हॉटेलला गेल्यावर.
अहो बाबा, 150 रुपये टाका, असं तिला नादी लावा, मग ती स्वयंपाक करते. पप्पा, मम्मीला हॉटेललाच न्यावं लागते तर मम्मीचा राग शांत होत नाही.
हॉटेललाच न्यावं लागेल. अगं लय खर्च होतोय ग हॉटेलला, 1001 रुपये बिल होईल.
अहो पप्पा, मम्मी आता त्याच्याशिवाय मम्मी काही स्वयंपाक करत नसती. लागतं.
अगं 1000 रुपये बिल होईल हॉटेलला. आता घरातले बी काय काम करीना झाली, आता काही करून हॉटेलला न्यावंच लागणार आहे.
तुम्ही नादी लावा मग करते.
काय नादीला सकाळपासून नादीच लावतोय की त्या हॉटेलचा घायटाची धरला त्या.
अहो पप्पा, काय नादी लावा माहिती का?
हां काय?
मला काय द्याली तुम्ही असं करा, मी हॉटेलला नेतो, तो पैसे तुझ्याकडे माझ्या खिशातलं पैसे दे, मग तुला हॉटेलला पैसे नेतो.
हां कोणाच्या खिशातलं पैसे?
तुमच्या.
माझ्या खिशातलं? तुला काय म्हणायचं मला काय कळणार नाही.
चोरल्याला पैसे दे म्हणाव.
बरे काय उपयोग नाही. चल बाई तुला हॉटेलला नेतो मी, त्याशिवाय पर्याय नाही. ती ऐकत नसती.
बर.
सकाळपासून काय केलेलं नाही, पोटात आग पडली.
माझ्या बी कवा वरडायला.
अय मी काय म्हणतोय, चल की हॉटेलला जाऊ जेवायला.
काय काय हॉटेलला जायचं?
हां
बर, तुमची काय कामं करायचे? कपडे धुवायचे आहेत, इस्त्री करायचे, भांडी घासायचे, काय करायचंय?
सगळंच करायचं, सगळंच राखाडलंय.
10 मिनिटात मी सगळी कामं करते, मग जाऊ हॉटेलला आपण. हा, आले मी वरतून. चल माम्या.
पप्पा, आता मम्मी कशी खुश झाली, आता आपलं टेन्शनच आहे.